नमस्कार, Potoba तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे प्रथा, परंपरा आणि सायन्सचा उत्तम मेळ असणारे गोविंद लाडु म्हणजेच कृष्ण सुदाम्याच्या मैत्रीचे लाडू. नैवेद्य, प्रसाद याचबरोबर इतर वेळेस खाण्यासाठी सुद्धा हे लाडू करायला सोपे आणि पौष्टिक असेच आहेत. एकंदरीतच पावसाळ्याच्या दिवसात पचनशक्ती मंदावलेली असते आणि यासाठी कोणत्याही वेळेला खाता येईल असा पौष्टिक गोविंद लाडु सहज करता येईल. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप फक्त सव्वा चमचा तुपावर गोविंद लाडु करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी गॅसवर जाड बुडाची कढई किंवा पॅन ठेवायचा आणि यात मोजून ठेवलेली सव्वा चमचा खसखस घालून एकसारखी भाजायची. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, खसखस लगेचच भाजली जाते आणि खसखस भाजली की आता ही पॅनमधून बाहेर काढायची. आता पॅनमध्ये सव्वा चमचा बडीसोप घ्यायची आणि बडीसोप एकसारखी भाजायची. बडीसोप भाजली की याचा एक आरोमा येतो. आता ही भाजलेली बडीसोप बाहेर काढायची. आता पॅनमध्ये सव्वा चमचा तूप घालायचं आणि तुपावर सव्वा कप मिक्स ड्रायफ्रूट घालायचे. यात बदाम, काजू, पिस्ते, बेदाणे याचबरोबर थोडी चारोळीही घालायची. इथे सर्व जिन्नस भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ते लो अशीच ठेवायची. सगळे ड्रायफ्रूट एकसारखे भाजायचे आणि याला गोल्डन ब्राऊन रंग येण्यास सुरुवात झाली की पॅनमधून बाहेर काढायचे. आता पॅनमध्ये सव्वा कप नेहमीचे जाड पोहे घालायचे आणि एकसारखे भाजायचे. पोहे भाजायला फार वेळ लागत नाही. पोहे छान कुरकुरीत झाले की आता हे पॅनमधून बाहेर काढायचे. आता पॅनमध्ये किसलेलं सुकं खोबरं सव्वा कप घालून एकसारखं भाजायचं. खोबऱ्याचा किस गोल्डन ब्राऊन रंग होण्यास सुरुवात झाली की भाजलेलं खोबरं बाहेर काढायचं. आता पॅनमध्ये मोजून ठेवलेले सव्वा कप शेंगादाणे खमंग भाजायचे आणि बाहेर काढायचे. सर्वात शेवटी मोजून ठेवलेले सव्वा कप डाळे म्हणजेच फुटाण्याची डाळ पॅनमध्ये घ्यायची आणि हलकीशी गरम करायची. डाळे भाजलेलेच असतात, त्याच्यामुळे हे जास्त भाजण्याची गरज पडत नाही. पावसाळ्याच्या दिवसात हे कधी कधी नरम पडू शकतात, यासाठी हे पॅनमध्ये गरम करून घ्यायचे. भाजलेले सर्व जिन्नस मिक्स करायचे आणि हे कोमट किंवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरला मिक्सर चालू बंद करत करत बारीक वाटायचे.
याची अगदी फाईन पावडर जरी झाली नाही तरी जेवढं शक्य असेल तेवढं हे बारीक करायचं. सगळं चांगलं बारीक झालं की यात मोजून ठेवलेला गूळ सव्वा कप आणि सव्वा चमचा सुंठ पावडर घालून मिक्स करायचं आणि मिक्सरला सगळं एकजीव होईपर्यंत फिरवायचं. आता इथे सुंठ पावडरच्या ऐवजी तुम्ही वेलची आणि जायफळ पावडर देखील घेऊ शकता, परंतु गुळाबरोबर सुंठ आणि बडीसोप वापरली की लाडूची चव अप्रतिम अशीच लागते. सगळं चांगलं एकजीव झालं की आता हे मिक्सरच्या भांड्यातून बाहेर काढायचं, हाताने एकसारखं करायचं आणि याचे हव्या त्या आकारात लाडू वळायचे. आता हे लाडू करण्यासाठी इथे गुळाची पावडर वापरल्यामुळे कधी कधी लाडूचं मिश्रण सुटसुटीत किंवा भुरभुरीत होऊ शकतं. यासाठी यात चार ते पाच चमचे किंवा गरजेनुसार वितळलेलं तूप घालून मिक्स करून नंतर लाडू वळायचे. आत्ता तयार झालेल्या मिश्रणाचे लाडू अगदी व्यवस्थित वळले जातात, यासाठी यात वरून तूप घालण्याची गरज पडत नाही. नैवेद्य, प्रसाद किंवा इतर वेळेस खाण्यासाठी म्हणून सुद्धा अतिशय पौष्टिक आणि करायला सोपे असे गोविंद लाडु करून तयार झालेले आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.